नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत एक ते दोन वर्षाच्या मुलीसाठी ट्रेंडिंग गढवाल सा साडीपासूनचा फ्रॉक. तसाच त्याच्यासाठी ही बघा ही साडी घेतलेली आहे. हे अस्तर घेतलेलं आहे हिरव्या रंगाचं, जे मी चार फोल्ड करून घेतलेलं आहे आणि आणखीन एक ऑरेंज कलरचं पण अस्तर असणार आहे, जी घेरला लावणार आहोत. तर बघा हे चार फोल्ड करून ह्याची ना कमरे कमरेपर्यंत उंची आपण टाकायची आहे साडेनऊ, म्हणजे साडेआठ अधिक एक साडेनऊ इंच. शोल्डर मी साडे सव्वा चार इंच घेतली आहे आणि मुंढा पण सव्वा चार इंच घेतले. सगळी मापं बाजूला मी दिलेली आहेत. छाती पाच इंच घेऊन दीड अर्धा इंच लूजिंग आणि एक इंच मार्जिन. तसंच कंबर पण पाच इंच घेऊन अर्धा इंच लूजिंग, एक इंच मार्जिन. आता असं सगळं ड्रॉ केल्यानंतर, ड्राफ्टिंग केल्यानंतर आपण लाईन्स मारून घेऊया. आपल्या शोल्डरला पण आपण कर्व लाईन मारून घ्यायची आहे. गळ्याची रुंदी दोन इंच आणि गळा खोली आपण इथे अडीच इंच घेतो आहे आणि गळ्याचा आकार द्यायचा आहे इथे आपल्याला. त्याच्या अगोदर आपण जी स्ट्राईप लावणार आहोत ती दोन इंचाची स्ट्राईप असणार आहे, तर ते मी मार्किंग करून घेतलेलं आहे इथे आणि त्याला छानसा सुंदर असा शेप देते आहे. हा शेप तुम्ही द्यायचा आहे. आणि आता हे संपूर्ण आपण कटिंग करून घेऊया. त्याच्या अगोदर कमरेच्या इथे स्लाइटली अर्धा इंच वरती जाऊन संपूर्ण कट करून घेऊया. आपल्याला वरची स्ट्राईप नको आहे, ती आपण वेगळी बनवणार आहोत. पण लक्षात ठेवा, आपण दोन इंचाची स्ट्राईप काढलेली आहे. हा पुढील भाग आहे, हा पाठील भाग आहे. पाठील भागाला आपल्याला हुकलूक लावायचा आहे, म्हणून मी इथे दोन इंचावर मार्किंग करून एक छोटीशी स्लिट टाकून घेतलेली आहे, बाकी काही नाही आहे. आता काय करायचं आहे, आपण आपला घेर कापायला घेऊया. तर बघा फ्रॉकची टोटल उंची आपली वीस ते एकवीस इंच असणार आहे. तर वरचे बघा आपले साडेआठ इंच गेलेले आहेत टॉप पार्टला. खाली आपल्याला फ्रॉकची उंची घ्यायची आहे. घेराची उंची मी बारा इंच घेणार आहे. तर आता इथे मी इथे मी तेरा लिहिले, बारा इंचावर मार्किंग करायचं आहे आपल्याला इथे. आणि आपला जो घेर असणार आहे ना मेन कपड्याचा, तो तेरा इंच असणार आहे. आता हे बघा, हे मेन पार्ट, हे आपलं अस्तर आपण का कट करून घेतलेलं आहे. आता मी अस्तरचा जो घेर आहे तो मी दाखवते. हा बत्तीस इंचाचा आहे, म्हणजे बत्तीस बत्तीस इंचाचे दोन घ्यायचे आहेत, बत्तीस ते चौतीस तुम्ही घ्या. आता ही बघा साडी मी चार फोल्ड करून घेतलेली आहे. त्याच्यावर मी तुम्हाला अस्तर ठेवून दाखवते की बाबा हा तेवढाच घेर मी अस्तराचा साडीचा पण घेतलेला आहे, जेवढा अस्तराचा घेतलेला आहे. आपल्याला साडीची उंची घ्यायची आहे इथे तेरा इंच. याच्यामध्ये मार्जिन वगैरे सगळं पकडून मी तेरा इंच सांगते, तुम्ही पण तेरा इंचच घ्या. आणि मी आता हे तेरा इंचावर मी साडी कट करून घेतली. साडीचे आपण दोन पार्ट करून घ्यायचे आहेत, पुढील भाग आणि पाठील भाग. आता याच्यावर बघा मी अस्तर ठेवून दाखवते आहे. तर झालेलं आहे आपलं संपूर्ण कटिंग झालेलं आहे. आता आपण टॉप पार्टचं कटिंग करून घेऊया, जे आपलं अस्तरावर झालेलं आहे. आता हे मेन ब्लाऊज जे आपलं पदराचं कापड उरलेलं होतं ना, त्याच्यावर मी कट करून घेते आहे. तर ह्याच्यावर आपण काय करूया, आपला एक टॉप पार्ट ठेवून देऊया आणि पदरावर कटिंग करून घेऊया.
व्यवस्थित कसा बसतो ते पाहायचं, कमी पडत असेल तर एखादा जॉईंट मारायचा तिथे, ते नंतर करूया जॉईंट मारायचं काम, आधी आपण कट करून घेऊया. इथे बघा मला थोडासा भाग कमी पडतोय आणि एक बाजूला खूपच प्लेन जागा येते आहे, तर ती मला प्लेन ग्रीन रंग नको आहे, म्हणून मी काय करते तो थोडासा एक एक इकडचा पॅच काढून तिथे मी जॉईंट मारणार आहे आणि हा जो जॉईंटवाला भाग आहे ना तो मी बॅक पार्टला टाकणार आहे. तर असे बघा हे आपले दोन भाग तयार होतील इथे टॉप पार्टचे. आता हे काय आहे, पाच बाय पाचच्या ह्या दोन पट्ट्या तयार केलेल्या आहेत. ह्या कसल्या आहेत, हे आपल्या शोल्डरच्या पट्ट्या आहेत. आपण दोन इंचावर कट केली होती की नाही, तर पुढील आणि पाठील मिळून मिळून चार इंच होतात आणि त्याच्यामध्ये एक इंच मार्जिन करून पाच बाय पाचच्या अशा दोन पट्ट्या मी तयार केलेल्या आहेत. आता आपण फ्रंट भाग करायला घेऊया. त्याच्या अगोदर बघा मी तो एक्स्ट्राचा छोटासा तुकडा काढला होता तो जॉईन करून घेते. अजूनही माझं बोट तेवढं म्हणजे थोडंसं दुखतंच आहे, नखावर मार बसला होता, थोडं रक्त पण गेलं होतं माझं, तर नखमध्ये क्रॅक झालेला आहे माझा तिथे. तर आता आपण काय करूया, हा फ्रंट भाग इथे जॉईन करून घेऊया. व्यवस्थित बसतोय का बघूया कापड. तर इथे बघा मी जिथे मार्किंग करते ना तेवढा भाग आपल्याला शिलाई टाकायची आहे. पाव इंचावर आपल्याला शिलाई टाकायची आहे, मध्ये दीड इंच सोडायचं आहे, परत पाव इंचावर शिलाई टाकायची. आधीचाही मी फ्रॉक तुम्हाला हाच दाखवत होती, पण तो चार वर्षाच्या मुलीचा होता आणि हा एक ते दोन वर्षाच्या मुलीचा आहे. तर बघा मध्ये मी दीड दीड इंच सोडलेलं आहे, ते तुम्हाला मी मार्किंग करून दाखवते आहे. आता हे बघा हा पुढील भाग आपण कट करून घेऊया आणि तो उरलेला भाग आपण पाठील भागाला ठेवूया. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते की मी माझ्या नखाला क्रॅक गेलाय, पण तो याच्यामध्ये दिसत नाही आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये, पण थोडासा दुखतोय आता, म्हणजे झाला आता नाईंटी फाय काय नाईंटी नाईन पर्सेंट बरा झाला आहे, थोडा दुखतो आहे, पण तो अजून मला तसा यूज नाही करतायत, पाण्यामध्ये पण नाही जास्त यूज करतायत, ठीक आहे. पण तर हे बघा आपलं शिवून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे पाच बाय पाचच्या ज्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत त्या मी पलटवून घेतल्या होत्या आधीच. आता त्याला ना चुण्या पाडून ना एवढ्या चुण्या पाडायच्या आहेत की त्या दीड इंचाची ती पट्टी तयार झाली पाहिजे, एवढ्या चुण्या आपल्याला पाडायच्या आहेत त्या. ही बघा ते तर माझं थोडं बोट वरती येतोय त्यामुळे तुम्हाला ते दिसत नसेल, तो मला बोट असं टेकवता नाही येत आहे जास्त, पण काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे तसा जास्त. तर झालेलं आहे आता. ही बघ ही बाजूला पण मी ह्या प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत आणि अशा टाकायच्या ना की त्या दीड इंचाच्या तयार झाल्या पाहिजे. अशा आपले दोन्ही बाजू तयार करून घ्यायचे आहेत.
आता काय करायचं आहे, त्या ज्या दोन्ही स्ट्राईप्स आहेत ना ते आपल्या शोल्डरमध्ये अडकवायचे आहेत, फिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा मी जवळून पण दाखवते. आता त्याला बॉल पिन लावून घेऊया आपण तिथे, असं दोन्ही करून घेऊया आणि व्यवस्थित सरळच उभ्याच राहिल्या पाहिजेत, अशा क्रॉस नाही राहिल्या पाहिजेत, त्यामुळे व्यवस्थित चेक करून बघा. आणि आता त्याच्यावर एक आपण दाबटीप मारूया, असं दोन्ही बाजूला करून घेऊया आपण. आणि आता नॉचेस पाडून उलटं करून घ्यायचं हे कापड, म्हणजे आपली पुढील बाजू तयार होऊन जाईल. उलटं करून झालं ना की किनारीची शिलाई मारून घ्यायची आणि संपूर्ण आपला मेन कपडा आहे ना आपल्या अस्तराला फिक्स करून टाकायचा. त्याच्यानंतर मग आपण पाठील भाग करायला घेऊया आणि एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ते कटे कटिंग करून टाकायचं. लहान मुलींना आपण काय कमरेला टक्स नाही मारत, पण थोड्या मोठ्या मुलींना पाच सहा वर्षाच्या नंतरच्या मुलींना जेव्हा छाती आणि कमरेमध्ये थोडा थोडा फरक व्हायला लागतो ना तेव्हा आपण टक्स मारायचे असतात. आता बघा काय करते मी, नीट लक्ष द्या. सुलटवर सुलट बाजू ठेवलेली आहे आणि अस्तराकडे अस्तर अस्तराचं तोंड केलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्या पट्ट्या लावून घेऊया, नाहीतर उलट्या लावल्या जातात. म्हणून नीट लक्ष देऊन बघा की ज्या बाजूला आपला मेन कपडा आहे साडीचा तिकडेच तोंड करून आपला दुसरा पार्ट पण ठेवलेला आहे. आणि आता बघा व्यवस्थित शोल्डर त्याच्यात अडकवून घ्यायची. ही पद्धत खूप सोपी आहे आणि इझी पद्धत आहे ही. म्हणजे बाकी आपण आधी स्ट्राईप लावून मग वरनं शिवतो ना ते चुकीचं आहे. हे बघा, हे मी साईडला जागा ठेवून जे केलं आहे ना हे परफेक्ट पडतं, इझी जातं हे लावायला. कारण ही काय आहे माहिती, ही स्ट्राईप ना सरळ नाही आहे, ही अशी झिगझॅग आहे, वर खाली आहे. त्याच्यामुळे काय होतं, कपडा मधला लूज पडतो आपला अस्तर किंवा मेन कापड, त्यामुळे असं मध्ये झोळ येऊ शकतो. म्हणून आधीच फिक्स करून घ्यायचा आणि मग त्या मधल्या गॅपमध्ये आपल्या पट्ट्या लावायच्या, त्यामुळे तो झोळ येत नाही. आता आपल्या दोन्ही पट्ट्या लावून झालेल्या आहेत. आता वळून मी ही शिलाई मारते आणि आता आपण नेहमी शिवतो तसंच आपल्याला फ्रॉक शिवायचा आहे.
एक्स्ट्राचं आपण कापड हे कापून टाकूया आणि नॉचेस टाकूया. आता इथे बघा मी काय करते, पाठीमागे एक छोटासा हुकलूक लावायचा आहे. ती आधीच मी मगाशी बघा आप अस्तर कापताना तिथे दोन इंचाची स्लेट टाकली होती. आता फक्त तिथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आणि कटिंग करताना आता हे एक्स्ट्राचं जे मी कापड कापते आहे ना ते संपूर्ण कापून झालं की बघा मधली ही स्लीट मी कापली, ती नीट लक्ष देऊन कापा, कपडा नाही कापला गेला पाहिजे आपला. आणि नॉचेस पाडताना पण शिलाई नाही कापली गेली पाहिजे, ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि आता बघा उलटं करून घेऊया, याने काय होईल डोक्यातून जायला इझी जाईल कपडा, आपला ड्रेस फ्रॉक. हवं तर पाठीमागे तुम्ही हो संपूर्ण हुकलूक पण लावू शकता किंवा झीप पण लावू शकता, पण हे एवढं बास आहे स्ट्राईपवाल्या ड्रेसला, कारण ते इझिली जातात. पण दुसरे कुठले फ्रॉक असतील तर त्यांना कंपल्सरी हुकलूक किंवा झीप लावायची, विदाऊट झीपचा बनवायचा नाही. एका ताईंची कमेंट आली होती की तो ड्रेस डोक्यातून जात नाही आहे, तर प्रॉब्लेम त्यांचा हा झाला आहे. मला त्यांना हेच सांगायचं की एक तर तुम्ही ना शोल्डरला एक साईडची तरी ॲटलिस्ट शोल्डर ओपन ठेवून तिथे हुकलूक लावा किंवा अशा रश्श्या बांधा, किंवा मग पाठीमागे हुकलूक लावायचेच आहेत लहान मुलींच्या कपड्यांना. ते विदाऊट हुकलूकचे कधीच बनवायचे नाहीत, ते जात नाहीत. आणि तुम्ही म्हणाल की रेडीमेड कपडे कसे जातात, तर ते होजियरीचे असतात ना, ते स्ट्रेचेबल असतात, ते आरामात जातात, पण हे कॉटनचे कपडे नाही जात डोक्यातून, म्हणून हुकलूक किंवा रश्शा बांधायच्याच आहेत आपल्याला. तर बघा आपला पाठील भाग पण हा तयार झालेला आहे, फिक्स करून घेते आहे, म्हणजे आपला टॉप पार्ट तयार झालेला आहे. आणि बाकी सगळ्या गोष्टी आपण नेहमी फ्रॉक शिवतो तसंच करायचं आहे. एक्स्ट्राचं कापड जे काय आहे ते मी कटिंग करून घेते. छान दिसतंय बघा किती सुंदर झालाय तयार आता आपला हा टॉप पार्ट. इथे फक्त आपल्याला एक छोटासा हुकलूक लावला की संपला विषय. चला पुढील भाग तयार, पुढील पाठील भाग सगळं संपूर्ण तयार झाले आणि ती शोल्डर बघा आता ते ओपन केल्यावर छान दिसते. आता आपण घेर तयार करायला घेऊया. मी काय केलं इथे बघा, साडीच्या कपड्यावर आपला अस्तर ठेवलेला आहे आणि आता तो मी जॉईन करून घेते आहे. हे जॉईन करून झाल्यावर आता आपल्याला ना एक एक इंचाच्या मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकायच्या आहेत आणि एखादी प्ले म्हणजे एकाखाली दुसरी प्लेट थोडीशी आत ढकललीत ना तरीही चालेल, कारण घेर भरपूर आहे लहान मुलीसाठी हा. आता हे बघा इथे मी एक एक इंचाच्या मोठ्या मोठ्या प्लेट्स टाकते. असे दोन्ही पार्ट आपण तयार करून घ्यायचे आणि आपल्या टॉप पार्टला जॉईन करून घ्यायचे.
इथे बघा प्लीट्स टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पुढे आणि एंडला दीड दीड इंच मोकळा सोडा कपडा, कारण तो असंही साईडला फिटिंगमध्ये जाणार आहे, तिथे प्लीट्स टाकायच्या नाही आहेत. आता इथे बघा आपल्या प्लीट्स टाकून झालेल्या आहेत. आता मी आपला टॉप पार्ट आपल्या घेराला जॉईन करून घेते. इथे आपल्याला डबल टिप मारायची आहे आणि व वरून ओव्हरलॉक, इंटरलॉक काहीही ते करून घ्यायचं आहे आपल्याला. किती सुंदर दिसतंय बघा, एक भाग झालेला आहे. आता इथे खाली आपल्याला फक्त जस्ट धुमाडपट्टी मारायची आहे. असं पुढील आणि पाठील भागाला दोघांनाही करून घ्यायच्या आहेत ह्या धुमाडपट्ट्या. आणि नंतर मग मी काय करणार आहे, कमरेचे आपले बेल्ट तयार करून घेणार आहे. जे मी आपल्या ब्लाऊजला ज्या रश्शा आणतात ना त्याचेच बेल्ट हे बघा मी तयार करून घेतलेले आहेत. आता ते बेल्ट मी सोपे आहेत म्हणून मी दाखवलेले नाही, त्याच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आधी दाखवलेले आहेत. जस्ट त्या रश्शा आहेत त्यांना कडेला लटकन लावलेले आहेत. अठरा ते वीस इंचाच्या ह्या रश्शा दोन घ्या आणि लटकन लावून घ्या. आणि आता हे बघा दोन्ही पार्ट माझे तयार झालेले आहेत, त्यांना मी संपूर्ण ओव्हरलॉक करून घेतलेले आहे. आता इथे मी फिटिंगची शिलाई एक इंचावर मारते आहे आणि परत बाहेरच्या बाजूला अर्धा इंचावर लुझिंगची एक शिलाई मारा. मी काय करते, लहान मुलींना दीड इंचाचंच लुझिंग टाकते आहे, म्हणजे अर्धा इंचाचं लुझिंग आणि एक इंचाचं मार्जिन. पण मोठ्या मुलींना काय करत जा, तुम्ही एक इंचाचं लुझिंग आणि एक इंचाचं मार्जिन टाकायचं आहे. आता हे बघा संपूर्ण आपली फिटिंग झालेली आहे, साईडने ओव्हरलॉक पण करून झालेला आहे, फ्रॉक संपूर्ण तयार झालेला आहे. मी फ्रॉक कसा बनवला आहे हे मला कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हाईप करायला पण विसरू नका. खरंच खूप सुंदर दिसतोय फ्रॉक आपला. आता मी संपूर्ण व्ह्यू दाखवते ह्याचा आणि परत तो मी अगोदर जो शिवला होता ना चार वर्षाचा फ्रॉक त्याचाही मी फोटो टाकेन कम्युनिटी पोस्टवर. हे पहा कसा दिसतोय फ्रॉक, हे नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.